नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज मी बनवणार आहे तांदळाचे पापड, ते म्हणजे वाफेवरचे पापड बनवणार आहे एकदम पारंपरिक पद्धतीत. चला तर मग सुई घ्यायची किंवा टूथपेस्ट घेतली तरी चालेल, है ना?
हां, पण आधी तू सुरुवात करायची.
हां हां चला आता ही सुई आपण अशी ना गोल फिरूया बघा. ह्याच्या ह्याच्या कडा सगळ्या ना आपण ढिल्या करून घेऊया हे बघा. आणि हे करत करत ना आपण इकडं पण लक्ष द्यायचं आहे बघा.
मल्टीटास्किंग.
हां, म्हणून हे पापड बनवायला पण खूप मेहनत लागते. आता हे ताट पलटी करूया आपण आणि आता हे हा पापड आपण काढून घेऊया.
पण मस्त मम्मी फुलायला लागले ग हे.
हे बघा,
थोडं हळू.
पहिला थोडासा तुट नाहीच तुटणार तरी बघा. <laughs> पहिला थोडासा तुटतोच, पण किती छान पापड आलाय बघा. आता ती टोपली घ्यायची आपण, एक टोपलीवरती हा पापड असा ठेवून द्यायचा.
हा. हा पापड कच्चा खायला पण खूप मस्त लागतो.
हा, आणि छान निघाला.
हा. थांबा, परत एकदा बघ.
हा बघा, दुसरा पापड किती छान निघाला. पहिला पापड थोडासा जरा तुटतोच. किती छान गोल मस्त आलाय ना.
हा.
चला आता इथं ठेवूया आपण. अशा दोन टोपल्या लागणार आहेत आपल्याला.
मस्त.
एक टोपली भरली ना वाळत घालायची, तोपर्यंत दुसरी टोपली भरते. आता मी वरती आलेले आहे पापड सुकू घालायला, कारण की पंख्याखाली तर छान सुकले होते, पण उन्हात पण टाकले ना तर आणखीन छान कडक होतील आणि खराब पण होणार नाहीत ना. आणि हे पहा, असे मी पापड सुकायला टाकलेत बघा. तर चला आता मी खाली चालले. <laughs> आता चप्पल कशाला आणली? चप्पल नाही हात लावायचं नाही का, गोंद असतो. चप्पल घालायला लागली बघा माझी मोठी. येते का तुला? हा येते तुला? हा हो. काय नाही येणार. काय जायचं परत जायचं वरती? नको आता, नको, नंतर जायचं आपण, जेवल्यानंतर जायचं. आता आपण जेवायचं. दीदीने वेणी घातली, घाण केली, घाण केली पोरांनी. हो, चप्पल घालू नको, पडशील. बघा एवढी मोठी चप्पल घालते कशी. ए ए इकडं इकडे.
ये इकडं, नको बाहेर जाव, बाहेर नको जाऊ, इकडे ये लवकर. जेवायचंय ना आपल्याला. Kinju Kinju
तर आत्ता मला वाटतंय भरपूर टाईम झालेला आहे, दीड तास किंवा एक तास झालेला आहे. तर आम्ही विचार करतो की जाऊन पापड आणतो.
आजूबाजूला सुकले होते ना, थोडंसं आपलं ऊन एक तासभर लावलं बस झालं.
आणि ही ॲज युजल आमच्या मागे लागलेली आहे, तर तिला पण घेऊन जाणार आम्ही. तर जाऊया वरती.
इकडे चावी
चावी ही चावी.
केस पण बांधू दिली नाही ती. तसंच Kinju मागं लागली तसं
हम्म, तसंच आम्ही निघालेलो आहे. हाय का Kinju, हाय बोल, सबस्क्राईब करा मला. हाय, कुठल्या साईडला? ह्या साईडने ओपन केलं तर
पलीकडे.
ओके. बघा वरचा व्ह्यू तुम्हाला दाखवते.
दोन
वरचा व्ह्यू इतका सुंदर आहे, कारण की आमच्या मागेच म्हणजे टेंबीपाट म्हणजे आमच्या एरियाच्या मागे ना हे आहे, काय मम्मी आहे, तलाव आहे.
तलाव आहे तलाव आहे मोठा.
आणि तो तलाव इतका इम्पॉर्टंट आहे मुंबईसाठी, तुम्हाला कळेल ॲक्च्युली.
तिथलंच पाणी येतं ना सगळ्यांना प्यायला.
तिकडचं पाणी सगळ्यांना प्रोव्हाइड होतो. तर मी तुम्हाला दाखवते आज.
म्हणलं ना हवेनं उडणार.
बघा हवेने थोडे उडलेले आहेत, ऑफकोर्स उडणारच.
ना तुला येतो बाहेर, तू येऊ नको जरा पण येऊ नका, तिथंच उभा राहा, पाय बस.
गाईज मी तुम्हाला आता सगळ्यात पहिले व्ह्यू दाखवते कसा आहे आमच्या इकडे. तर ही मस्ती करते ॲज युजल, पण जाऊ दे, मी तुम्हाला पहिले व्ह्यू दाखवते. बघा हा आहे तलाव, the important तलाव. आणि इकडचा सगळा तुम्हाला व्ह्यू बघू शकता तुम्ही, बिल्डिंग्स बघू शकता, एकदम सुंदर वाटतात. ओके गाईज, बघू शकता तुम्ही, एक नंबर.
मग ना तलाव दिसतो इथनं सर्व.
हो,
चला आपले पापड चालले उडून.
आपले पापड ऑलरेडी खूप उडून जाते. मम्मी तिला माझ्याकडे दे.
हा सुकले चांगले. मी टोपली चालली नाही भरायला का
मम्मीने टोपली नाही आणली, बट it's okay. आपण पटापटा गोळा करून जायचं.
तिला इकडून घ्यायचंय का तिला पकड इकडे येते पाय फसतात. वा मस्त सुकलेत. बघितलं कसं वाटते.
एक नंबर. आता मम्मी गोळा करते, Kinjuला माझ्याकडे दिलेला आहे, तरी पण तिला यायचं आहे मस्ती करायची, पण तिने चप्पल नाही घातली आणि किती म्हणजे गरम झालं असेल ना लादी, मग तिला भाजेल वगैरे. आणि आम्ही काय विसरलो, टोपली विसरलेलो आहे. तर आम्ही आता डायरेक्ट असंच गोळा करून घेऊन जाणार.
असंच गोळा करून घे.
हो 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 छान वाळले बघ आता.
ते आता बघा Kinju किती क्यूट आहे. माझे केस तोंडाच्या एक वरून ना हटवते ती. खूप क्यूट आहे आमचा बेबी. गोळा केलेली आहेत मम्मीनी. आता चला फटाफट जाऊया, दरवाजा बंद करायचंय. तर आत्ताच आम्ही आलेलो आहे पापड घेऊन. आता तुम्हाला दाखवते पापड तुटले तर नाही आहेत ना, बघूया. बिग रिव्हील. हे बघा पापड नाही तुटले, नशीब.
आणि नाही तुटले,
तुटले नाही उडले, तुटलेच होत, थटलं दोन वेळा म्हणून, आणि आवाज पण आला होता.
नाही थटलं ग दोन तीन वेळा येताना. किंजूला नेला ना लय त्रास होतो ग.
हम्म.
तिला घ्यावा.
आता तळून पण दाखवणार तुम तुम्हाला आम्ही.
पापड मी सुकवून आणलेत आणि चांगले दोन तीन तास मी चांगले उन्हात सुकवलेत.
हम्म.
आणि आता मी तळून दाखवते तुम्हाला. आणि बघा किती मस्त फुलतोय पापड. हे पहा, बघितलं?
हा वाव, एक नंबर.
वाव, एक नंबर पापड झाले का?
आणि भाजता भाजताना पण स्वतःची काळजी घ्या.
हो, उडू शकता अंगावर.
बघा एक नंबर.
हे बघा, बघितलं तुम्हाला?
पापडाची आधी साईज बघा, नंतर साईज बघा केवढी होते पापडाची, कंपॅरिझन.
हो, हे पहा. ही बघा किती छोटी साईज आहे आणि किती मोठी होती. अजून एक दाखवते तुम्हाला.
अजून एक आता भाजून दाखवते मम्मी तुम्हाला, आणि तुम्हाला समजेल.
हे बघा,
बघा बघा
बघा. आणि ह्याच्यामध्ये मी काही सुद्धा बाहेरच वापरलं नाही, एकदम मीठ आणि खसखस आणि तीळ वापरलेत फक्त.
काही टाकलेलं नाही. हम्म. तीळच म्हणजे असं काहीच नाही ना ज्याने
असं काहीच नाही की
ते बोलतात ना सोडा वगैरे, असं काहीच नाही. एकदम होममेड, आपल्या हेल्थसाठी बेस्ट आणि उन्हाळ्यामध्ये तर बेस्टच लागतं असे पदार्थ बनवायला.
हम्म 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 हा हो, एकदम नॅचरल नॅचरल, कसलेच ह्याच्यात आर्टिफिशियल कलर नाही आणि बाहेरचं काहीच नाही, एकदम मस्त.
भाज ना अजून, भाज ना, मस्त खाऊया आपण नॅचरल. हां. हम्म. आणि एकदम परफेक्ट अर्धा किलो बनलेले आहे. आम्ही वजन करून बघितलं, अर्धा किलोचे पापड बनलेले आहेत.
हा, अर्धा किलोचे बनवलेत ना, आणि भरपूर असे होतात, अजून आहेत, पण मी एवढंच आता ह्याच्यात तुम्हाला दाखवायसाठी काढलेत, नाहीतर अर्धा किलोचे भरपूर एवढासा पूर्ण डब्बा तरी भरपूर.
हम्म. हम्म. भरतो. अजून एक भाज ना मम्मी.
अजून एक भाजते.
हा मजा येते बघायला, ते फुगतंय ना एक नंबर.
फुलतंय बघा किती छान. बघा, बघितलं
वाव वाव.
बघितलं काय किती छान आहे. पप्पाला द्यायला पाहिजे ग.
हो
हो, पप्पाचा एक मित्र येणार आहे मे महिन्यात, तेव्हा पप्पाला आम्ही, नाहीतर आम्ही त्यांनाच बोलवणार आणि त्यांना असे पापड बनवून देणार, कारण की तिकडे असे पापड नाही भेटतच नाही.
तर देऊ आम्ही, नाही तर पप्पालाच बोलवणार आम्ही मे मध्ये. भेटतच नाही. हम्म. आणि आम्हाला फिरायला पण जायचंय.
कसं माहिती आहे का, बाहेरच्या देशात आपल्या देशातले कसे भेटणार ना, भेटत पण असतील पण असे होममेड तर नसेलच भेटणार.
बेस्ट नाही. हो
आणि बघा किती छान आपले पापड बनवून तयार आहेत.
हो.
आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा.
सबस्क्राईब करायला तुम्ही विसरता, प्लीज सबस्क्राईब करा आणि ती बेल असते त्याला पण तुम्ही प्रेस करून ठेवा, म्हणजे तुम्हाला लगेच कळेल आम्ही व्हिडिओ टाकला तर.
आणि पहिला पापड मी Kinju खाणार आमची.
खाऊन दाखव जरा एक. हा, आमची Kinju खाणार ऑफकोर्स.
आमची Kinju खाणार.
बघू Kinju इकडेच खा ना, खाऊन दाखव कसं आहे.
खा खा, हिचाच खा बाबा. खा खा.
अरे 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 अरे,
अरे बाबा, घेऊन जाऊ दे, जाऊ दे बाहेर जाऊ दे तिला. आणि एक तुम्हाला तोडून पण दाखवते.
तू दाखव मम्मी खाऊन एक.
ए, उभा शूट केलास का?
केलंय.
केलंय,
आता उभ्याला पण तोडलेलं दाखव थोडं आणि आडव्याला पण ना. नंतर नंतर खाते की तोडल्या.
खाऊन दाखव ना पटकन, खा ना थोडंसं. ओ एक नंबर ना.
एक नंबर.
हम्म.
आणि जे घरचे पदार्थ बनवलेले असतात ना ते एकदम बेस्ट पण असतात आणि आपण एकदम काळजी पण घेतो बनवताना आणि एकदम छान पण असतात.
चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगा आणि भेटत राहूया अशाच व्हिडिओसोबत. बाय बाय का Kinju.
बाय. Kinjula आवडला बाबा. खा बाबा, बघू खा खा.
ओहो,
अगं बाया,
तिला लगेच छान, लगेच छान.
लगेच अशी करते आमची Kinju.
हो, चला मग चला.